आणि बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी आहे ठाकरे फडणवीसांच्या भेटीची. Aaditya Thackeray Devendra Fadnavis आंच्या भेटीला पोहोचले. मुंबईतल्या अनेक विषयांवर दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा होणार आहे. सचिन अहिर, वरुण सरदेसाई हे सुद्धा या भेटीमध्ये आहेत. Aaditya Thackeray मुख्यमंत्र्यांच्या भेटीला जात असताना शिवसेना ठाकरे गटाचे आणखीन दोन नेते आदित्य ठाकरेंसोबत आहेत, ज्यामध्ये वरुण सरदेसाई आणि सचिन अहिर यांचा समावेश आहे. वरुण सरदेसाई यांनी याही अगोदर म्हणजे अगदी कालच Devendra Fadnavis यांची भेट घेतली होती. त्यानंतर आज पुन्हा एकदा ते Devendra Fadnavis आंच्या भेटीला पोहोचतात. आता त्यांच्यासोबत Aaditya Thackeray आणि सचिन अहिर सुद्धा आहेत. मतदारसंघातल्या कामांबद्दल किंवा इतर महत्त्वाच्या मुंबईमधल्या विषयांबद्दल या नेत्यांमध्ये चर्चा होईल अशी अपेक्षा आहे. आणखीन माहिती देवेंद्र कोल्हटकर या भेटीबद्दलची आपल्याला देतील. देवेंद्र
कविता, अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे आणि या अधिवेशनामध्ये आपण बघतो की ठाकरे गटातील आमदार असतील आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis असतील यांच्यातील भेटीगाठी सातत्याने होताना पाहायला मिळतात. प्रामुख्याने मतदारसंघातील काही कामांच्या संदर्भात ही नेते मंडळी जी आहेत ते मुख्यमंत्र्यांची भेट घेतात आहे. अगदी काही वेळापूर्वीच आमदार Aaditya Thackeray, आमदार वरुण सरदेसाई आणि सचिन अहिर यांनी मुख्यमंत्र्यांची त्यांच्या केबिनमध्ये जाऊन भेट घेतलेली आहे. आपल्याला जी माहिती मिळालेली आहे त्यानुसार गिरणी कामगार असतील किंवा बीडीडी चाळींचे विषय असतील या सगळ्या प्रश्नासंदर्भात ही भेट झाल्याचं समजतंय. मात्र आपण बघतोय की नागपूरमधलं अधिवेशन असेल, आता सुरू असलेलं मुंबईतील अधिवेशन असेल, या दरम्यान सातत्याने ठाकरे गटातील आमदार जे आहेत ते मुख्यमंत्र्यांशी भेटीगाठी ज्या आहेत त्या होताना आपल्याला पाहायला मिळतात आहे. नागपूरमध्ये उद्धव ठाकरे यांनी देखील मुख्यमंत्र्यांची भेट घेतली होती आणि आता मुंबईमध्ये देखील आपण बघतोय की सातत्याने या भेटीगाठी ज्या आहेत त्या वाढताना पाहायला मिळतात. त्यामुळे राजकीय वर्तुळात या भेटीगाठींसंदर्भात वेगवेगळ्या चर्चा चर्चा देखील घडताना आपल्याला पाहायला मिळतात आहे.
देवेंद्र धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. तर या भेटीमुळे अनेकांच्या भुवया उंचावल्यात, पण मुंबईमधल्या काही महत्त्वाच्या मुद्द्यांसंदर्भात ही भेट असल्याचं सांगितलं जाते.